Hello guys, good morning.
चल बोललो.
तर आम्ही आता चाललेलो आहोत गाडी आणायला. तुम्ही बघू शकता, आम्ही आता चाललो गाडी आणायला.
ए, अरे पावसाळ्याचं
आम्ही आता चाललो.
विशाल ना, मी बघितलं किती हुशार आहे.
चल येड्या, बाराच्या आतमध्ये काय पूजा करायची आहे घरी आणून, तुला काय समजतंय?
मी सिरियस झालो ना बाई.
येड्या, एवढा टाइम कुठे मला आवरा बिवरा लागतो काय? अरे अरे का? त्याची आई पासली घालायला सांग जरा पुढं. अरे घे पुढं तिथं, त्याच्या का नांदी लागलास? अरे इकडे
आमच्या जिजूंना काय कुठल्या गोष्टीचा सबर नसते, ती गोष्ट वेगळी आहे.
तो माझं घेईन, आपण राहू.
भाषेचा थोडा तुम्ही समजून घ्या.
माझं नाही, आपण आगरी आहो, आगरीच बोलणार.
जास्त सागरी आहे.
चला गाईज, आम्ही पोचलो आता. आम्ही पोचलो आता. हे बघा
वैभव.
शकता. आता व्हिडिओ शूट करायला. चला, पाहुणी आली, पाहुणी. एक फॉर्च्युनर,
आणि अशा प्रकारे मी इथे फुकटची कॉफी घेतलेली आहे.
आमची फुकटची कॉफी. एवढं बघा, एवढं ग्लास आमच्या ताईनी खाली केलेले आहेत. आणि तिकडे बाहेर त्यांचं चालू आहे डिस्कशन. शकता. ताई, गाडी कुठली घेतली आपण? अच्छा.
तर आता आमच्या पाटलांच्या पोरा पोरांना नवीन गाडी भेटलं फिरायला,
आणि बाबीला फिरू आता.
म्हणून आम्हाला खूप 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 आनंद होत आहे. आता आम्ही जाम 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 फिरणार आहोत.
आणि आमचे तीन मेंबर नाही आहेत आज.
हा, ते जरा स्कूल कॉलेजमध्ये बिझी आहेत.
नाही, झोपले.
नाही, अथर्व स्कूलला गेलाय.
हा, मग दादा झोपले.
हा, एक झोपलाय
काही आमचे काका.
आणि आमचे काका आलेले आहेत, भाऊ आलेले आहेत तिथे.
अरे सिद्धी, तू कधी आले?
आपा कॉफी चहा काय?
वाटतंय तुला? हो, नाही बोलू शकत. काय वाटतंय?
सिद्धी, तू आली इकडे? तू पण इकडे आली का कीर्तनाला?
कमेंट्स नाही भाऊकडे. ओके.
आम्ही सगळे झोपातून उठून आलो, ती गोष्ट वेगळी आहे.
हा ना.
तू मार्क पडत.
माझं पण आलं.
आता पूजा करतोय गाईज आम्ही. आमची ताई पूजा करायला आता.
पूर्ण हे नाही सिरीज नाही ना.
देवता,
नवग्रह देवता, शनि देवता, समस्त देवता, इंजन विश्वकर्मा देवता, संपूर्ण याज महागणपति, पूरा परिवार सत्य परिश्रम मनोकामना सिद्ध हुआ।
समस्त देवता, विश्वकर्मा देवता, सत्य परिश्रम मनोकामना
सिद्ध देवता महागणपति कार्तिक मासे अगहन कृतिका पुष मासिका शुक्ल पक्षे तिथि अनुकूलता सिद्ध विनायक महागणेश चतुर्थी मकर संक्रांति दिन सोमवार शिव शंकर सपरिवार उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम नभ्यानिता धरती सर्वदेव विश्वदेव सदा रक्षा करें।
सिद्ध देवता महागणपती नायक शंकर सपरिवार त्र
जय श्री राम, जय हनुमान, ओम साई राम, गणपति बप्पा मंगल मूर्ति, बोले शंकर भगवान की चढ़ा दीजिए आप सभी लोग, दे दीजिए, चढ़ा देंगे वो।
जय श्रीराम, जय हनुमान, ओम साईराम, मोरया मोरया, जय.
आप दोनों आगे खाली, दोनों जोड़ी आइए एक साथ में आरती करिए। ओम भूर्भुवः ओम भूर्भुवः तत्सवितुर् भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भयं भवानी.
गाईज त्या माणसाला झाले का आपण टाकू की नको?
प्रशांत, प्रशांत, ठेव ठेव. पिंपल दाखव ना जराशी.
उभा राहा, ते खेचतील मागून.
शूट झाली गाईज, आता आम्ही चाललो. न्यू गाडी गेली पुढे.
नवीन गाडी असतं बाबा.
न्यू मला न्यूज बोलायचं आहे पण.
ठीक आहे सर, बंद कर तुझं.
मला घे जवळ घेऊ का त्यांच्या?
तर आता आम्ही पेढे बिडे घेतले आणि आपल्या गाडीला पास करत होत.
समजतंय.
हे आपल्या घराचा रस्ता,
किती वाजले?
बाबाचा टॉवर होता वाटतं इथं. एरिया कन्स्ट्रक्शन एरिया, हा आमचा घराचा एरिया आहे. काय प्रशांत?
दादागिरी करायची नाही.
अजिबात नाही, इथेच
एक उतरताना घ्यायला पाहिजे का कुठे खालती करायचं.
कस्तुरीला उतरवतो गाडीत ना आता पटकन.
आता घरांना कुठं?
खालती उतर तू, आपली उतरताना घे आपल्या गाडीत.
घर आलेला आहे आमचा सुंदर असा, सुंदर शारदा शांत.
उतर.
हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर आम्ही आता चाललो महडला. बघू शकता तुम्ही श्रुतीताई, भाई दादा. आम्ही नवीन गाडी घेतले स्विफ्ट मोठे मी. आता तिकडून आत्या आणि गुडीताईला घेणार आहोत. तर बघूया काय बोलतेस, काय वाटतंय तुला?
मला ते एकदम मस्त वाटतं बाबा. आता मला बाहेर रोज फिरायला नेणार आहे.
<laughs> करू जाय दादा.
मग लोणावळा जायचे जाताना आता.
हा, आता लोणावला डायरेक्ट.
आधी खोपोली, मग लोणावळा,
<laughs> हा, आता कुठं चाललो आपण?
आता मढ.
मग
आता आम्ही चाललो महडला. तर नंतर भेटूया आत्या आणि गुड्डीताई आल्यावर.
तर कुर्ता कसा आहे माझा, काय सांगाल मम्मी? कसा आहे?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
छान नाही वाटली का?
घातले.
<laughs> ती तर इम्पॉर्टंट आहे ना, त्याशिवाय आहे का
त्याशिवाय आहे का?
मग मम्मी कलर कसा आहे?
काय?
तुझा काय नाद आहे का? तुझा काय बाबा सांगत ना.
हा तरी पण
नवीन गाडीत बसण्याची मज्जाच वेगळी आहे गाईज.
तुला गुलाबी साडी लावली तुला माहिती.
मस्त आहे ना. पण मग पिंक कलर कसा वाटत?
गणपतीला पप्पाही घेतले तुला, मला माहिती आहे.
पिंक कलर कसा आता मला कसं दिसतोय?
पण पिंक कलरचा विषय काय?
असंच आवडलं म्हणून घातलाय आज. काय
तू सारखं सारखं काय विचारते पिंक कलर पिंक कलर?
अरे यार छान वाटतोय ग मम्मा मला असं म्हणतोय ग.
मग असं बोल ना. कधीपासून पिंक कलरची तुला हे आली आवड?
आवड आता व्हाईट घातलं ना भरपूर वेळा.
पिंक कलर.
काय
पिंकी पिंकी.
मस्त आहे ना तरी पण.
चला आता आत्याला घेतलेली आहे गाईज, बघू शकता.
चला
जोरातला ना
आत्या जोराला.
दरवाजा
पका जोरान दरवाजा केला का?
नवीन गाडी.
कॉंग्रॅच्युलेशन.
अरे धन्यवाद.
बालू ड्युटीवर जाईल का आता?
आता जाईल सेकंडला.
अरे देवा, आता पेढा होतोय तू
चला आहे सुचिता.
आता. गाईज, आता गुड्डी आलेली आहे.
गुडीताई आलेली आहे आणि आता आल्यापासूनच भांडणं चालू झालेत, बघू शकता.
हा, तिला लागली भूक. अरे पण तुम्ही खरंच सांगाल लोक, तू सांग मला. सांगितलं होता मी तुला. तीन फोन झालं सकाळपासून मी सांगितलं.
त्रास झाला खाला असेल तो खायचा ड्रायफ्रूट येईल तर काही वेगळा
ए, पिशवी कुठे खाऊची? दे का तिच्या पुढे, दे इकडं.
आत्या दे, कुठे कुठे
काय त्याच्यात खायला?
माझ्याकडे नाही.
तुम्ही काय आणले खायला त्या? मला माहित असेल तू याला शपथ, मी तुला भाकरी भाजी चांगली असती.
ये बघ,
मला
हा मग घरात घरातली
घे,
चपातीला पनीरची भुर्जी
तुझी
आपलाच आहे सगळा.
होती.
कसली पण असती तरी पण चांगली असती.
काहीच कुठं पण जाऊ दे, पण आम्हाला पटेलचीच पिशवी लागते.
ब्रँडेड आहे मम्मी बाई, मी साधी माणसं नाही.
मला तीच पिशवी लागते. हात लावला पण त्याच्यान भरल्या मी शिवलीला अमृत तिकडे नाही आला, ठेवली पटकन तशीच पटेल.
मग माझी ती फेवरेट पिशवी
कुठं पण जा, पिशवी आम्हाला पाहिजे.
माझी त्या
सत्यान मी केसरी, माझी केसरी ही जास्त वापरली मी नाही.
ब्लॅक कलरची तर फेमस आहे आमच्याकडं. चला
शेवटच्या दिवशी जेव्हा पाहिजे होतं तेव्हा नेलाच नाही त्यांनी.
बघू काय खाल्लं त्याला मग मला म्हणजे.
गाईज, आम्ही आता पोचलो, बघू शकता.
बस दोन गेल्या हो.
काय कर वापस
गाडीत ना बाटली टाकली बघ, लय बायका बाई
की असं दिसतात गाईज. नीता शिलिमकर सेकंड वाली
न्यू ब्लॉगर
नाही, दुसरी नीता शिलिमकर.
ती बस आहेत बघ बाई.
सस्ती काय इज्जत नको बोलू. कुठं आली? मी बघतच नाही तिचं.
ती लंडनला.
तिच्या
चला गाईज, आम्ही आता पोहोचलो, आम्ही आता पोहोचलो, आता नंतर भेटूयात.
बघ मग.
इकडे मोबाईल.
आलोत आम्ही आता, बघू शकता तुम्ही गाईज, ही आमची गाडी न्यू वाली
सो गाईज,
आणि आमच्या गाडीचा सेकंड ड्रायव्हर.
येस, तर आपण आता कुठे आलो कसली? आम्ही आलो मर्डला. मी काय व्लॉगिंग वगैरे केली नाही, कारण की माझं आधीच व्लॉग एडिट नाही झालंय.
आधी ब्लॉगचं तुझ्या चॅनलचं नाव सांग, त्यांना माहित नाही.
अरे सॉरी, माझ्या चॅनलचं नाव आहे श्रेयाज व्लॉग्स. तुम्ही पाहू शकता इथे खूप जास्त ऊन आहे. तुम्हाला माहिती ना, मला उन्हाची खूप ॲलर्जी आहे, कारण की आम्ही फॉरेनचे आहोत ना.
चला हा guys, गाईज आम्ही आता टाट टाट टाटाच बोलतात ना.
दुबई फाटा, you know Dubai फाटा. आता आम्ही पोहोचलोय, पाच मिनिटं झाली पोहोचलो. आणि आमच्या मुले सारखी सारखी ट्रॉफिक झाली आहे. तीन वेळेला तरी आमची गाडी काढली इथं, तरी पण आम्हाला काय.
हा, आणि आम्ही लोकांना फोटो काढण्यासाठी आम्ही इथं फोटो नाही काढण्यासाठी आम्ही इथं गाडी लावली. असं काही नाही गाईज, आम्ही आम्हाला पूजा इथंच करायची आहे म्हणून आम्ही
आमच्या भाईला एक ठरवला म्हणजे एकच ठरवला, मी पुढं काय करणारच नाही.
<laughs>
बायको तरी नशीब एक ठरवतं बोलता बरी आहे.
भाई दादाला आता ऐकू नाही जात म्हणून काय पण.
काय करणार आहे तो? हम तो तोंडा बोलू नको तो. आता इथं उडवली असती मला. काय घेतलं भाई? बायको एक करणार आहे का दोन? एकच करणार आहे.
<laughs> आता आमची गाडी.
जाऊ दे ते बाकीचे एक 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 फिक्स आहे ती करू आपण, आणि बाकीचे आहेत ते कॅन्सल करू मग.
ओके चला, आता आम्ही दर्शन घेतोय गाईज, तर चला. चप्पल काढायला पण विसरले आमची गुड्डीताई, एवढी ती.
आज मी एवढी खुश आहे ना, आज इथेशी आली म्हणून जाम जास्त.
थांबे, थांबा थांबा, मला फोटो फोटो फोटो
दे पिशवी दे माझ्याकडं.
थांबा ना. पण इथं फोटो नाही काढून दे गाईज. हे बघ, चला वरती. पूजा करायची आहे अजून अजून पूजा नाही झाली. बघू शकता. मोठे मी एकटीच खाते. आता इथंच पूजा करणार होतो आम्ही. चला, हे चल.
हा, आहे आहे.
हो हो आणि आमच्या आत्या से हाय मोठे अम्मी, बाय दादा.
ब्राउनी का वो बात नहीं है, लेकिन इतना महंगा कौन भरता है क्या होटल में?
आणि हॉटेलचे ओनर shreyapatil.
ए भाई,
बोल सकते ना उसमें क्या है, जैसे दूसरा था ना होटल का.
स्टार्टर मध्ये आणि आणि पापड नको, तो मसाला पापड तो चिपकतो.
मसाला पापड मागव, तुम्ही नका खाऊ.
त्याच्या पुढे कायच नाही.
वो टिक्का डोसा आएगा ना, पनीर टिक्का डोसा खाली बेटर मारा मुझे.
बस मग मंचुरियन भरपूर झाला.
पापड पाहिजे आत्ता सांगू का?
चांगलं
हा.
बापरे, कस्तुरी, मला खरंच भूक लागली माझ्या.
काय ग, तू देतेस पार्टी? गाडी भाईनी घेतली ना?
गाडी कुणी घेतले?
आमची कॉन्ट्रीब्युशन आहे.
काय नाही कॉन्ट्रीब्युटरी, मीच आम्हीच पार्टी.
असं काय नाही, गुड्डी आधीच बोललेली भाईला गाडी घेतली.
ते गोष्टी खोट्या आहेत, या गोष्टी खोट्या आहेत, या गोष्टी खोट्या आहेत.
असं जावई पण सांगितलेलं.
काय बोलते?
असं जावई पण सांगितलेलं.
काय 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 काय?
आमचे जिजू काही कामामुळे आलेले नाहीये, नाही तर ते ते बोलले असते कुणी सांगितले ते.
खरं खरं सांगितलं का ते?
हा, खोटा नाही, ते खोटा नाही बोलत.
माहिती आहे तो आपण घरी.
चार वाजले.
कॉंग्रॅच्युलेशन शेठ, गाडी घेतली मुलं. घे.
गुड्डीला घ्यायची अजून.
कुठली घ्यायची आपण?
आपण ना तिचे मिस्टर.
हा, सॉरी.
बुलेट का?
जिजू नाही, आत्या, बुलेट नको, आपण ना तिला नॅनो घेऊ.
नॅनो बंद झाली, नॅनो बंद झाली.
नाही, तिला घेणार आहेत ना आता ती.
कुठली? मर्सडीज? मर्सडीज का?
एम मर्सिडीज एम I
घेऊ गाईज. कुठली तिला? सॉरी, कुठली पाहिजे ताई तुला?
बंद कर ना, मी आता शपथ, मला भूक लागली. कुत्रे, शांत बस.